नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
खेळात राष्ट्रीय पात्रतेसाठी निवड झालेल्या खेळाडूंचे साखळी उपोषण. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातर्फे यंदा तायकांदो खेळाच्या राष्ट्रीय स्पर्धा हरियाणा राज्यातील रोहतक येथे संपन्न होत आहे. निवड झालेल्या या खेळाडूंच्या खेळांच्या स्पर्धेपूर्व प्रशिक्षणा शिबिरासाठी मुलामुलींना प्रशिक्षणासाठी मुखेड येथील अण्णाभाऊ साठे महाविद्यालयात प्रशिक्षणासाठी हजर राहण्याचे कळविण्यात आले होते. पण काही निवड झालेल्या पात्र खेळाडूंचे म्हणणं असं होतं की मुखेड हे गाव स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातर्फे यंदा तायकांदो खेळाच्या राष्ट्रीय स्पर्धा हरियाणा राज्यातील रोहतक येथे संपन्न होत आहे. निवड झालेल्या या खेळाडूंच्या स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिरांसाठी मुलामुलींना मुखेड येथील अण्णाभाऊ साठे महाविद्यालयात हजर राहण्याचे कळविण्यात आले होते. पण काही निवड झालेल्या पात्र खेळाडूंचे म्हणणे असे होते की मुखेड येथील महाविद्यालय नांदेड येथून बरेच लांब असून या खेळासाठी लागणारी साधनसामग्री तिथे उपलब्ध नाही आणि या राष्ट्रीय खेळाडूंना कोच म्हणून यांच्यातील एका मुलाला करण्यात आलेले आहे. त्याला NSचा दर्जा नसून तो राष्ट्रीय पातळीवरील पंचाची कुठलीच परीक्षा पास नसून अननुभवी आहे. त्याला पंचगिरीचा कुठलाच अनुभव नाही, त्यामुळे या खेळातील न्यायिक डावपेच त्याला माहीत नाही. म्हणून विद्यापीठाच्या या अन्यायपूर्वक वागणुकीला कंटाळून मागील वर्षी या खेळात चमकदार कामगिरी करणारे राष्ट्रीय पात्रता पूर्ण करणारे खेळाडू साखळी उपोषणाला विद्यापीठासमोर बसलेले आहेत.
माझं नाव आहे नंदकिशोर कोकरे. मी आहे ना विद्यापीठाचा एक विद्यार्थी आहे. मला आहे ना तायकोंडो करून आज जवळपास 9 वर्ष झाले आहेत. मी आहे ना एक वेळेस IOT खेळले आणि सध्याचा आहे ना या वर्षाचा मी एक मेडलिस्ट आहे. तर मी गेल्या 6 महिन्यापासून ट्रेनिंग करतो आहे. मला इच्छा आहे किंवा मला पूर्ण खात्री आहे की मला यावर्षी मेडल लागेल. पण विद्यापीठ प्रशासन काय करतो आहे की जे कॅम्प इथे घ्यायला पाहिजे, जे सोयीसुविधा इथे उपलब्ध आहेत, इथे सर्व उपलब्ध असून त्यांनी हा कॅम्प मुखेडला घेत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आमचा कोच आहे तो NIS coach नाही. आमची अशी मागणी आहे की तो कोच आम्हाला NIS coach पाहिजे. किंवा जर आहे ना आम्ही जर खेळायला गेलो नॅशनलला तर त्यावेळेस त्यांना आमच्यावर कोणी ऑब्जेक्शन किंवा आम्हाला कोणते पॉईंट नाही भेटले तर कोचला एवढं ज्ञान असायला पाहिजे की काय चूक होत आहे आणि काय बरोबर होत आहे. त्यासाठी आम्हाला असा कोच द्यावा ज्यांना पूर्ण नॉलेज अपडेट असावे किंवा NIS coach असावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही इथं जेव्हापासून बसतोय तेव्हापासून आम्हाला 2 ते 3 वेळेस त्यांना विद्यापीठ प्रशासनाकडून हे आले किंवा पत्र पण आले की तुम्ही जर उपोषण तत्काळ मागे नाही घेतलं तर आम्ही तुमच्यावर कायदेशीर व शैक्षणिक काही पण नुकसान झाले तर त्याचे तुम्ही स्वतः जबाबदार असणार. त्यासाठी मी पुढच्या सर्व विद्यार्थ्यांना किंवा सर्व प्रेक्षकांना असं विनंती करतो की बा.
बोल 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 बोल.
असं विनंती करतो की तुम्ही यांना आम्हाला सहकार्य करावे व या सर्व गोष्टीपासून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशीच एक मागणी करतो.
आता तुझी जर मागणी पूर्ण नाही झाली आणि तुझं शैक्षणिक नुकसान झालं तर काय होईल?
तर आम्ही आहे ना आमची अशी सर्व विद्यार्थ्यांची अशी इच्छा आहे, जोपर्यंत आम्हाला हक्क मिळाला नाही, न्याय मिळाला नाही तोपर्यंत आम्ही ना इथं उपोषण करणार आहे. तोपर्यंत आम्ही हा उपोषण मागे नाही घेणार.
तुमच्या मते आता जो तुमचा कोच आहे, असं तुमची मागणी आहे की कोच बदलायला पाहिजे, काय म्हणणं आहे तुमचं?
ते जे कोच आहे ना, त्यांनी जे दिलेलं आहे आम्हाला ते कोच, ते बिलकुल ते म्हणजे नवीन जे जे रूल्स आहेत त्या कोचला माहीत नाही. आणि आमच्यामधलाही एक तेच आमच्यातलंच प्लेअर आहे. मागच्या 3 वर्षापासून मी नॅशनल खेळते, ते आमच्यासोबतच नॅशनल खेळलेला मुलगा आहे आणि ते त्याचे बिलकुल बिहेवियरही चांगले नाहीत त्या. आणि तिथं दिलेली आहे ती जागा, तेही नाही. इथं सगळे जे जे आम्हाला इक्विपमेंट लागतं ते सगळे इथं अवेलेबल आहेत, तरी पण ते तिथं आम्हाला पाठवले. तिथं जाणं येणं आमच्यानं होत नाही, ते लांब आहे आणि उन्हाळ्याचे पण दिवस आहेत, भरपूर त्रास होणार आहे तिथे बिलकुल. आमच्यातल्याच काही मुली तिथं गेलेल्या आहेत, त्यांनाही भरपूर त्रास व्हायला, त्याही मुली परत येणार आहेत. बिलकुल तिथं काही व्यवस्था पण नाही आणि हे असं केलेलं आहे. आणि आता उद्या सिलेक्शन आहे आमचं, तिथं उद्या सिलेक्शनमध्ये जर आम्हाला त्यांनी ना जर नाही घेतलं आणि आमचं जर आमच्या आमच्या नंतरचे जे सेकंड मुलींना त्यांनी जर घेऊन गेले ना, आम्हाला जर नाही पाठवलं ना, सरळ सरळ आम्ही काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेऊ, आम्हाला जर राहायचंच नाही मग आम्हाला. नाही तर आम्ही एवढी मेहनत करायलो मेडलसाठी, एवढं आम्ही 16 वर्ष झाले मी हे गेम खेळते, 16 वर्ष झालं, ब्लॅक बेल्ट आहे मी, स्वतः नॅशनल प्लेअर आहे मी. एवढं आम्ही मेहनत करायलो मेडलसाठी आणि ते आम्हालाच पाठवलं तर आमची व्यवस्था नाही, आम्हाला जेवण नाही, काय नाही, आम्हाला व्यवस्थित कोच नाही, मग काय करायचं मग? आमच्या जीवासाठी नाही तर आम्ही केवढी मेहनत करायला लागलो, आम्हाला नाही भेटलं तर आम्ही जीवाचं बरं वाईट आम्ही करूनच घेणार आहोत मग. आणि कॅम्प तर अटेंड आम्ही करणारच नाही तिथं बिलकुल मुखेडला, आणि कोचही नको आम्हाला ते.
पण तुम्हाला काय वाटतंय की कशा पद्धतीचा कोच असायला पाहिजे आणि किती विद्यार्थी तिकडे येणार आहेत आणि किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन तिकडे होणार आहे?
माझं असं म्हणणं आहे की आमचं जे कोच आहे ते चांगला आमच्यापेक्षा सिनियर असावा आणि त्याला काही ऑब्जेक्शन आमच्यावर आलं तर, आम्ही मॅच खेळताना ऑब्जेक्शन आलं तर त्यांना त्याचा सामना करून समोर त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यायचा असा कोच असावा. आणि आम्ही प्लेयर आहे, आम्ही आजपासून नाही, आम्ही 2005पासून आम्ही लहानपणापासून आमचा हे गेम आहे आणि आमच्या या लहानपणाच्या गेमवर अन्याय होत असेल तर आम्हाला सहन होणार नाही. आणि आमचे जे मागण्या आम्ही मागलेले आहे विद्यापीठाला त्यांनी मान्य करावे. आणि आमची एवढी विनंती आहे की आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही काय पण करू, आम्ही आमचं स्वतःचं काय पण करून घेऊ. आम्ही प्लेयर असून आमची व्हॅल्यू नाही तर स्पोर्ट्स गेमला आज काय जगामध्ये व्हॅल्यू आहे, खूप व्हॅल्यू आलेली आहे स्पोर्ट्सवाल्यांना. आणि आज या स्पोर्ट्सवाल्यांना काही व्हॅल्यू नाही म्हणून म्हणत आहेत विद्यापीठवाले, तर हे मान्य नाही सर, आमच्याने होत नाही, आमच्यावर हे खूप अन्याय करत आहेत.
विद्यापीठ प्रशासनाकडनं तुम्हाला काही पत्र दिले गेलेत आज, काय काय?
हो सर, आम्हाला पत्र देण्यात आलेलं आहे की आम्ही त्यांना विनंती करून आम्ही आधी त्यांची विनंती करून त्यांची आम्ही परमिशन घेतलेली आहे की सर, आमचे असे असे प्रॉब्लेम आहेत, तुम्ही सॉल्व करून द्या. पण ते सरांनी मान्य केलेले नाही प्रॉब्लेम आणि त्यांनी परत मग आम्ही इथंच बसून आहोत आज दिवसभरापासून. आज 9:30 10 वाजायलेत, आम्ही इथंच आहोत. पण आमचं मान्य आता 7 वाजले, 7 वाजता सगळेजण येऊन आम्हाला एवढंच म्हणले आहेत की तुम्ही हे मागं घ्या आणि आमच्या सांगण्याप्रमाणे मागं घेतलं तर चांगलं ठीक आहे, नाहीतर मग तुम्हाला शैक्षणिक पात्रतामधून तुम्हाला काढण्यात येईल म्हणून अशी लेटर देऊन गेलेले आहे.
तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने मुखेड येथील शाहीर अण्णाभाऊ साठे महाविद्यालयात तायक्वांदो या क्रीडा प्रकारासाठी कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी मुलामुलींना तिथे रुजू होण्यासाठी ऑलरेडी कळवलेलं होतं, पण काही विद्यार्थ्यांचा आग्रह असा आहे की तिथे नेमण्यात आलेला कोच हा चांगला नाही आहे, त्याच्याबद्दलच्या काही तक्रारी आहेत असं नमूद करून ते उपोषणाला बसलेले आहेत. यापूर्वी मुलांचा आग्रह असा होता की तिथे रिक्वायर्ड फॅसिलिटी नाही आहेत, पण त्याची पूर्ण विद्यापीठ प्रशासनाने शहानिशा केलेली आहे. सर्व फॅसिलिटी आणि मुलं कम्फर्टेबल आहेत. या उपोषणकर्त्यापैकीच काही मुलं, साधारणतः 11 मुलं आज रोजी तिथे रुजू झालेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत 4 ते 5 मुलं रुजू होणार आहेत. एकंदरीत कॅम्प तिथे चालू आहे. आज निवड प्रक्रिया होणार होती, पण विद्यार्थी अजून रुजू न झाल्यामुळे ही आजची निवड प्रक्रिया विद्यापीठ प्रशासनाने उद्यापर्यंत ठेवलेली आहे. उद्या सगळे जेवढे काही मुलं येतील त्यांच्यातूनच या क्रीडा प्रकारासाठी निवड होईल असं विद्यापीठाने ठरवलेलं आहे. आणि मुळातच विद्यार्थ्यांना विद्यापीठ प्रशासनाकडून अनेकदा विनंतीसुद्धा करण्यात आलेली आहे की विद्यापीठाने जिथे जिथे वेन्यू ठरवलेला आहे, जो परीक्षक ठरवलेला आहे त्याला संपूर्ण सहकार्य करून हा इव्हेंट चांगला सक्सेस करण्याची ह्या मुलांची पण जबाबदारी होती आणि असं समजून सांगितलेलं आहे. बघू कितपर्यंत यश येते याबाबत.
सर, जे पत्र देण्यात आलं होतं विद्यार्थ्यांना की तुमची शैक्षणिक नुकसान.
हो. <clears throat> नाही, बेसिकली हा पत्राचा हा रेग्युलर ड्राफ्ट आहे. त्याच्यामध्ये जो विद्यार्थी या इव्हेंटमध्ये सहभागी होणार नाही आहे तो हा इव्हेंट मिस करेल. त्याचं कोणतंही दुसरं शैक्षणिक ॲज सच म्हणजे तो WPC होईल, नापास होईल असं काही होणार नाही. पण तो ज्या इव्हेंटसाठी तो पात्र आहे त्यामध्ये त्याला सहभाग घेता येणार नाही. बाकी कोणतं त्याचं नुकसान होणार नाही आहे.
कमलाकर बिरादारसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.